नमस्कार मित्रांनो, tech with rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, जुलै ते ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये राज्यात अतिवृष्टीमुळे शेती पिकाचे मोठे नुकसान झाले होते. मित्रांनो, या नुकसानीपोटी बाधित शेतकऱ्यांना मदत देण्याबाबत शासनाकडून दिलासादायक घोषणा त्यावेळी करण्यात आलेली होती. मात्र मित्रांनो, अद्याप बाधित शेतकऱ्यांना कोणतीही मदत प्रत्यक्ष मिळालेली नव्हती. मात्र मित्रांनो, आता बाधित शेतकऱ्यांना प्रत्यक्ष मदत देण्याकरिता शासनाकडून तब्बल 733 कोटी 45 लाख रुपये इतका निधी वितरित करण्यास मंजुरी ही देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याबाबत दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी शासनाच्या महसूल व वन विभागाकडून तुम्ही स्क्रीनवर पाहत आहात हा GR सुद्धा प्रकाशित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता लवकरच पात्र शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात मदत निधी जमा करण्यास सुरुवात होत आहे. तसेच संबंधित बँकांनी शासनाकडून दिलेली मदत ही कर्ज खात्यात अथवा अन्य वसुलीकरिता वळती न करण्याबाबत सुद्धा शासनाचे निर्देश आहे. मित्रांनो, आता कोणत्या शेतकऱ्यांना ही मदत शासनाकडून मिळणार आहे याबाबत या ठिकाणी सविस्तर माहिती पाहूयात. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे नुकसान हे जुलै ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत अतिवृष्टी तसेच पूर परिस्थिती यामुळे झालेले असेल. ativrushti nuksan bharpaikarita पात्रता कोणती असणार आहे? तर मित्रांनो, शेती पिकाची ई पीक पाहणी ही झालेली असणे आवश्यक आहे. ई पीक पाहणीच्या नोंदीच्या आधारेच शेतकऱ्यांना आता मदत ही दिल्या जाते. त्यानंतर मित्रांनो, शेती पिकाच्या नुकसानीचा पंचनामा हा सुद्धा झालेला असायला हवा. तसेच शेतकऱ्याच्या 3 हेक्टर पर्यंतच्या शेती पिकाच्या नुकसानीकरिता ही मदत दिली जाणार आहे. त्यावरील शेतीच्या नुकसानीकरिता मदत ही मिळणार नाही. अशा प्रकारे या पात्रता पूर्ण करणाऱ्या शेतकऱ्यांच्या नावाच्या याद्या स्थानिक महसूल यंत्रणेद्वारे तयार करण्यात येऊन त्या वरिष्ठ पातळीवरती मंजुरीकरिता पाठवण्यात आलेल्या होत्या. मित्रांनो, लाभार्थ्यांना मदत वाटप केल्यानंतर त्या याद्या आपापल्या जिल्ह्याच्या संकेतस्थळावर म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वेबसाईटवरती प्रकाशित करण्यात येणार आहे. एकूण 27 जिल्ह्यांचा यात समावेश आहे. तुम्हाला याबाबतचा GR हवा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून दिलेला आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटू लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.